आणि दुसरी सात वाजता P M C P C M C कमिशनरच्याकडे होती. नदी सुधारचे कार्यक्रम चाललेले आहेत. काही लोक चाकणच्या ट्रॅफिकच्या बद्दल देखील मध्ये आम्ही जे काही निर्णय घेतलेले होते त्याच्याबद्दल चर्चा करण्याच्या करता आलेले होते. तिथं M I D C, P M R D A, P M C, P C M C अशा सगळ्यांचं कॉर्डिनेशन, कारण पाऊस थांबल्यावर आपल्याला ही सगळी कामं करायची. पावसाच्या आधी जेवढी काही कामं करता येतील, ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करणं, पोल शिफ्ट करणं, ते आपण करतोय. आणि खूप तुम्हाला त्रास होतो ह्याची जाणीव मला आहे. मला अनेक जण सांगत असतात, येताना पण मला गाडीमध्ये अजित आणि योगेश होता तेही सांगत होते. मित्रांनो, आज मला अतिशय फतेसिंग रांका साहेबांनी विनंती केली होती की दादा ह्याला तारीख द्या. मला जरा अडचणीचं होतं, कारण आज मुंबईमध्ये पण महत्वाच्या मिटिंग आहेत, उद्या कॅबिनेट आहे. सध्या महाराष्ट्रात सगळीकडे पावसाने कसं थैमान घातलेलं आहे आपण बघताय. प्रचंड नुकसान वेगवेगळ्या भागातलं झालेलं आहे. शेतकऱ्यांचं पिकाच्या पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत, घरदारं पडलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, काही ठिकाणी माणसं देखील मनुष्यहानी पण झालेली आहे. पण वेगवेगळे संकट येत असतात, त्याच्यावर मात करण्याचं काम आपण करत असतो. पण त्याच्यातून वेगवेगळे व्यवसायधारक हे आपला व्यवसाय करत असतात आणि तो केला पाहिजे. तशा पद्धतीनं आपल्या ह्या सगळ्या परिसरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पुण्याच्या परिसरामध्ये रांका ज्वेलर्स ह्यांचा नावलौकिक फार मोठा आहे. त्यांच्या दोन पिढ्या इथं आजपर्यंत काम करत होत्या, आता तिसरी पिढी पुढे आलेली आहे. नाही, मला माहिती ती दुसरी तिसरी तिसरी, पण आता रांका साहेब म्हणतात सातवी पिढी आहे, म्हणजे फार ब्रिटिशांच्या काळापासूनच रांका ज्वेलर्स दिसते सातवी पिढी म्हणल्यानंतर. मित्रांनो, माणसांच्या एक विश्वासार्हता मिळवायची असते. सोन्याची चांदीची आवड तर सगळ्यांनाच असते आणि सोन्याच्या किमती पण कशा वाढत गेलेल्या आहेत त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. पण मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं फतेसिंगजी रांका मला म्हणाले की दादा आपण थोडंसं शुभेच्छा द्या आणि मग उद्घाटन करूया. तुम्ही पण सगळे मान्यवर इथं उपस्थित आहातच. मी रांका ज्वेलर्सचे जे काही इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं माझ्या चाकणच्या वैभवात भर घालणारं असं एक दुकान इथं काढलेलं आहे. त्या रांका ज्वेलर्सचं उद्घाटन झालं असं सुरुवातीलाच मी जाहीर करतो. रांका परिवाराचं व्यक्तिशः माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकारी मित्रांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो. नवीन पिढीला पण या व्यवसायामध्ये अतिशय व्यवस्थितपणे
हॅलो सर, नमस्कार.
त्याच्यामध्ये टाकण्याचं काम हे फतेसिंगजी रांका आणि त्यांच्या सगळ्यांनी केलेलं आहे. आज खरं तर जागतिक हृदय दिन देखील आहे आणि याच दिवशी रांका ज्वेलर्सच्या आंबेठाण रोड चौकातल्या दालनाचं उद्घाटन होतं. एवढं मोठं भव्य अशा प्रकारचं दालन माझ्या राजगुरुनगर, चाकण आणि या सर्व पंचक्रोशीमध्ये इथली लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे. इथं बदल मोठ्या प्रमाणावर होत आहेत. मी परवाच एक मीटिंग घेतलेली होती, त्याच्यामध्ये लोणावळा, चाकण आणि बारामती पहिल्यांदा या जिल्ह्यातली तीन शहरं निवडलेली आहेत. कचऱ्याच्या बद्दलची विल्हेवाट लावण्याच्या करता काही कोटी रुपयाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतोय. त्यामध्ये स्थानिकांनी पण खूप मोठ्या प्रमाणावर मदत केली पाहिजे, कारण मी ज्यावेळेस भोसरी वरून इकडे येत असताना अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला कचरा टाकलेला दिसतोय आणि मी त्या दिवशी मीटिंगमध्ये फक्त चाकण घेतलं नाही, तर चाकण आणि चाकणच्या परिसरातल्या जेवढ्या काही पूर्वीच्या वाड्या होत्या ज्याच्या आता ग्रामपंचायती झालेल्या आहेत, त्याची पण एक जागा आम्ही कचऱ्याच्या वर प्रक्रिया करणारी निवडलेली आहे. आणि नुसत्या चाकण नाही तर या आजूबाजूच्या पण भागाला त्याच्यामध्ये समाविष्ट केलं. अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना मी जिल्हाधिकारी डुडी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांना दिल्या. त्यामध्ये त्या गावांनी देखील ठराव, कदाचित गजानन पाटलांनी तुमच्याशी संपर्क साधला असेल आणि त्यातून आपण तो मार्ग काढतो. शेवटी शहरं वाढत असताना तिथं चांगले रस्ते, तिथं पिण्याचं पाणी, विशेषतः कचऱ्याची विल्हेवाट आणि ज्या काही नागरी सुविधा लागतात त्या सुविधा देणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य असतं आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं आम्ही सगळेजण काम करतोय. गेल्या काही दिवसामध्ये सोन्याचे जर दर बघितले तर सामान्य माणसाचं अक्षरशः त्यांना हृदय धडधडू लागतं की बाबा हे आपल्याला परवडेल का, कारण लहानातल्या लहान माणसापासून आपल्या भारतीयांना सोन्याची प्रचंड अशा प्रकारचं वेड आहे, प्रचंड अशा प्रकारची आवड आहे आणि ही परंपरा सुरुवातीपासून चालत आलेली आहे. परंतु एकंदरीतच लोकांचे राहणीमान बदलत आहे, पर्चेसिंग पॉवर वाढतीये आणि त्यावेळेस साहजिकच प्रत्येकजण सोन्याचे दुकानामध्ये जाऊन चांगल्या पद्धतीचं सोनं घेण्याचा प्रयत्न करतात. उद्याच्याला कुठला प्रसंग आला तर सोनं त्या बाबतीमध्ये आपल्याला मॉर्गेज पण ठेवता येतं बँकेमध्ये आणि दोन पैसे पण त्यामध्ये नड भागवता येते. आपल्या इथं काही गोल्डन मॅन म्हणून देखील काहींची ओळख आहे, काहींनी तर सोन्याचे कपडे शिवलेले होते तेही आपण बघितलेले आहेत, पण ते अति होत आहे. आणि माझं पुरुष मंडळींना सांगायचंय, तरुणांना सांगायचंय की सोनं आपल्या मातेच्या, आपल्या पत्नीच्या, आपल्या बहिणीच्या, लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं, पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही. त्याच्यावर त्या भानगडीत काही पडू नका. उगीचच आपण त्या बैलाला एखादी साखळी घालतो तशा प्रकारच्या साखळ्या सोन्याच्या घालतात आणि येतात समोर. आणि खरं तर ते त्यांच्या पैशाने येतात, मला त्याच्याबद्दल काही बोलण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी तेवढं सोनं त्यांच्या घरातल्या ते स्त्रीधन आपण म्हणून आपण बघत असतो, त्यांना दिलं तर ते जास्त चांगलं होईल. हे आलिशान दालन माझ्या ह्या सगळ्या भागातल्या नागरिकांच्या करता, ग्रामस्थांच्या करता अतिशय पुण्यामध्ये आणि इतर भागामध्ये जाण्याचं त्यांना गरज भासणार नाही. चांगल्या चांगल्या प्रकारचे दागिन्यातले प्रकार रांका ज्वेलर्स यांच्या ह्या एकंदरीत दालनामध्ये उपलब्ध आपल्याला सगळ्यांना होणार आहे. सोन्याचे दर कितीही वाढले तरी आपल्या भारतीयांची सोन्याची हौस कधी कमी होणार नाही, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. सध्या नवरात्रोत्सव सगळीकडे सुरू आहे. दोन तारखेला विजयादशमी आहे. विजयादशमीला पण मोठ्या प्रमाणावर लोक सोनं घेत असतात, पाडव्याला पण घेत असतात. साडेतीन मुहूर्तापैकी साडेतीन मुहूर्ताच्या वेळेस अशा पद्धतीचं सोनं घेण्याची परंपरा आहे आणि त्याची एक चांगल्या प्रकारची सोय रांका परिवाराने आपल्या सगळ्यांना उपलब्ध करून दिल्याबद्दल मी फतेसिंगजी रांका आणि त्यांच्या सर्व परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या दालनाला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. अतिशय ग्राहकाला किंवा ग्राहकांच्या विश्वासाला हे दालन निश्चितपणे पसंतीमध्ये उतरेल याबद्दल मला विश्वास आहे. खरं तर मगाशी त्यांनी सांगितलं सात पिढ्या रांका ज्वेलर्सच्या सोनं चांदी व्यापारामध्ये एकशे सेहेचाळीस वर्षाची परंपरा आहे, एकशे सेहेचाळीस वर्ष. माझ्या शेतकऱ्यांनी त्याची थोडीशी नोंद घ्यावी आणि एक कुटुंब एक पर या दालनाचं उद्घाटन करण्याची संधी दिली. त्यानिमित्तानं साधारण काय कामं चाललेली आहेत, पूरग्रस्तांच्या करता देखील सातत्याने मी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांचं आमचं लक्ष आहे. आता मी मुंबईला गेल्यानंतर पुन्हा त्याच गोष्टीच्या मागं मध्ये मी दौरा करून आलो तीन दिवसाचा त्या भागातला, आणि त्याच्यातनं आपल्या शेतकऱ्याला पुन्हा स्वतःच्या पायावर कसं उभं करता येईल ह्या अडचणीच्या काळात एक आपली माणुसकी असते, आपली परंपरा आहे. माझी तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे की ज्यांची ऐपत आहे, ज्यांना शक्य आहे, त्यांनी त्या त्या भागात जिथं पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यांना धान्य असेल किंवा शिधा ज्याला आपण म्हणतो, त्यांना ज्या गरजेच्या गोष्टी असतात, काही साड्या असतील, कपडे असतील, अशा पद्धतीने औषध पाणी वगैरे ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी देतो. आम्ही पंतप्रधानांना पण विनंती केलेली आहे, देशाच्या पंतप्रधानांना मुख्यमंत्री पण भेटलेले, आम्ही उपमुख्यमंत्र्यांना पण विनंती केलेली, केंद्रातनं पण निधी आणण्याचा प्रयत्न आपण करतोय. परंतु मी देखील पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो, अशा प्रकारचा पाऊस आत्ताच मला राधाकृष्ण विखे पाटलांचा येताना फोन आला होता, ते म्हणले दादा एका दिवसात ठराविक तासात सात इंच पाऊस तिथं पडला. सात इंच पाऊस, दीडशे मिलीमीटर, पावणे दोनशे मिलीमीटर अशा पद्धतीचं सगळं घडलंय. बरीच फुटतूट झालेली आहे, जमीन गेल्या, जमिनी खरडून गेलेल्या आहे. पण आता हे निसर्गाने दाखवलेली जी अवकृपा आहे त्याच्यातनं आपल्याला पुन्हा सावरायचं आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची ती शिकवण आहे त्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा आपल्याला हे सगळं उभं करायचं आहे. निश्चितपणे सगळ्यांच्या मदतीनं आपण ते उभं करू याबद्दलची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या चाकणच्या परिसरामध्ये रांका ज्वेलर्स या दालनाचं आज जो काही शुभारंभ होता त्याबद्दल देखील, तसंच उद्याचा दोन तारखेचा दसरा, त्याच्यानंतरची दिवाळी आणि त्याच्यानंतरचं नवीन वर्ष हे आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचं जावो अशा प्रकारच्या हार्दिक शुभेच्छा देतो. रांका परिवाराला बोलवल्याबद्दल आणि इथं तमाम माझ्या चाकणकरांच्या वतीनं, राजगुरुकरांच्या वतीनं एक भव्य अशा प्रकारचं दालन उपलब्ध करून सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींची, मातांची, मायमाऊलींची, मुलींची सोय केली, आमच्या बांधवांची सोय केली, त्याबद्दल त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं ह्या रांका ज्वेलर्स दालनाला मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो.